आज 18 तारीख आहे, उद्या शिवजयंती आहे आणि शिवजयंतीच्या निमित्त शासनाच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. परंतु हे जे पर्यटन विभाग आहे त्या विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या एजन्सीला हाताशी धरून वेगवेगळे कामं म्हणजे खेळ इथं आणण्यात आले आणि ते आज काल परवा फक्त ते जाहीर झालं. तर उद्या शिवजयंती आहे, आता आपण पाहू शकताय अजून कोणतंही काम कंप्लीट नाही आहे, फक्त आताशी इथं काम चालू केलेलं आहे. कोणतंही काम आपल्याला इथं दिसत नाही आहे. इथं हे पॅराग्लायडिंगचं आहे, ते पॅराग्लायडिंगचं आता इथं सुद्धा गर्दी नाही आहे. हे पर्यटन विभाग कुठंतरी प्रचार प्रसिद्धी करत नाही किंवा ते कमी पडले किंवा स्थानिकांना त्यांनी विश्वासात घेतलं नाही, लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे ही अशी अवस्था आहे. व पर्यटन विभागाच्या ह्या बेजबाबदार कारभारामुळं शिवजयंती जशी उत्साहात साजरी व्हायला पाहिजे होती तशी ती दुर्दैवाने साजरी झालेली नाही आहे. आता या ठिकाणी आपण पाहतोय, गेल्या वर्षी इथं शिवकालीन खेडे म्हणून एक कार्यक्रम होता, त्याला मोठ्या प्रमाणात गर्दी होती, परंतु यावेळी तो बारगळलेला आहे. इथं ते पॅराग्लायडिंगचे करण्यासाठी तो साहसी खेळ आणलेला आहे, परंतु त्याचे जर दर पाहिले आपण तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे जेजुरी, महाबळेश्वर किंवा इतर फुरसुंगी अशा ठिकाणी हे पॅराग्लायडिंगचे कार्यक्रम होतात. तिथे माझ्या माहितीनुसार तिथं 10 मिनटासाठी 2000 2500 रुपये घेतले जातात, परंतु इथं आल्याच्यानंतर त्याचेच दर 5000 रुपये असे आकारले गेलेले आहेत. मी ना एका संबंधित व्यक्तीने आम्हाला माहिती सांगितली ह्याच विषयाशी, मी त्यांचं नाव नाही सांगू शकत. त्यांनी असं सांगितलेलं आहे की पर्यटन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं आहे की कोणत्याही प्रकारचं बार्गेनिंग करू नका, तोच रेट लावा, कोणताही रेट कमी करू नका. तुम्हाला एखादा म्हणाल का कमी रेटमध्ये न्या, अजिबात न्यायचं नाही, परवडत असलं तरी देखील, असं त्यांना इथं सक्त सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये समजा 1000 रुपये एका ट्रेट मागं, 2000 रुपये हे संबंधित अधिकाऱ्याला मिळणार आहेत, अशी शक्यता याच्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि संबंधितांचं नाव मी जाहीर करू शकत नाही आहे, ते त्याच याच्याशी खेळाशी म्हणजे इथं आलेल्या एजन्सीशी निगडीत आहेत. आणि मग हे समजा ह्या लोकांना 2000 रुपयामध्ये जर 10 मिनटाची ट्रिप करता येते तिकडं, तर इथं का येऊ शकत नाही, इथं का डबल पैसे आकारले जातात? तर मग हे निम्मे जे जास्त पैसे डबल आकारले जातात ते कुठं जातात हे मात्र तुम्हाला समजून येईल. आणि विशेष म्हणजे इथं प्रत्येक याची नोंद ठेवली जाते आणि ही किती लोकं गेले पॅराग्लायडिंगमध्ये, तर ती नोंद पर्यटन विभागाला द्यायचं असं ठरलेलं आहे. अजून कोणतंही इथं असं दिसत नाही, सुसूत्रता नाही. आणि काल इतका मोठा शो झाला जाणता राजा, 100, 150, 200 लोकांच्या उपस्थितीमध्ये जर तो असा जर शो होत असेल तर मग हे कशासाठी कार्यक्रम आयोजित करतात? सर्वसामान्य जनता असा प्रश्न विचारते, कार्यक्रमाकडे पाठ फिरवते. फक्त हे तुमचे खिसे भरण्यासाठी पर्यटन विभागाचे अधिकारी असं कृत्य करतायत का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. दुर्दैवाने जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांचं निधन झाल्यामुळे आमदार काही सक्रिय नाही आहेत. मग त्याचाच फायदा घेऊन असं काम ह्या अधिकाऱ्यांनी चालवलेलं आहे की ही अधिकारशाही चालू झालेली आहे का, असा प्रश्न निर्माण होतोय. शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये जर असा भ्रष्टाचार, भ्रष्टाचारच म्हणावं लागेल, असं जर होत असेल तर संबंधित आता नेते आहेत, लोक आहेत, प्रशासनातले जबाबदार अधिकारी आहेत, त्यांनी याबाबत दखल घ्यावी आणि अशा लोकांना काहीतरी यांच्यावर कारवाई करावी का लाखो करोडो रुपये खर्चून त्याचा जर उपयोगच होत नसेल तर मग हे कुणाच्या फायद्यासाठी, का ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी का, असा प्रश्न निर्माण होत आहे. JUNNAR TIMES, Junnar.